श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्था जुळे सोलापूर सत्कार गुणवंतांचा सन्मान उज्ज्वल भविष्याचा दहावी बारावी विशेष प्रावीण्यप्राप्त उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री श्रीशैल मामा हत्तुरे यांनी केलं होतं. हा कार्यक्रम आज चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास कैलासवासी सौ रखमाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवन हत्तुरे नगर होटगी रोड विमानतळ सोलापूर येथे संपन्न झाला. यामध्ये दहावी बारावी विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचं भव्य सत्कार सोहळ्यासमवेत विशेष सत्कार म्हणून सोलापूर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत यांच्या विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात श्री महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करून मंचावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून काशीपीठचे श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी, मठाधिपती श्रो ब्र श्री शिवपुत्र आप्पाजी, सोलापूर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत, शिरवळचे श्री परमपूज्य सोमनिंग महाराज, अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अन्नप्पा सदबोर, युवा उद्योजक युवराज भैया राठोड, सुप्रसिद्ध शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, मद्रेगावचे भनमाने सर यांच्यासह दहावी बारावी विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांसमेत दहावी बारावी विद्यार्थ्यांच्या पालकांसह श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत वसंतपूर यांनी केलं, तर कार्यक्रमाचे आभार सचिन कोठाणे यांनी मानले.
पंचतत्वादिनायकं पंचब्रह्ममया नौमि पंचाचार्यां जगद्गुरु. विश्वेशलिंग संभूतं विश्वविद्याविबोधकं विश्ववंदं सदा वंदे विश्वाराध्यं जगद्गुरु. काशी ज्ञानसिंहासनाचे सनातन जगद्गुरु परंपरेला अनंत प्रणिपात करून श्रीमद ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 एक हजार आठ ज्येष्ठ जगद्गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य भगवंत यांच्या देवचरणी अनंत प्रणिपात करून शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या या पुण्यनगरीमध्ये श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान व सामाजिक संस्था यांच्या वतीने आज भव्य सत्कार सोहळा दहावी व बारावी याच्यामध्ये प्रावीण्यप्राप्त उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, तसेच समाजामध्ये एक आगळं वेगळं काम केलेल्या व्यक्तींच्या जे सत्कार सोहळा प्रतिवर्ष करत आहे. आज जे डॉक्टर ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत सर यांच्या सत्कार या निमित्ताने आज या व्यासपीठावर उपस्थित आपलं शिरोळचे महाराज सोमलिंग महाराजजी व तसेच आपलं श्री सोत्रे ब्रह्मनिष्ठ शिवपुत्र महाराजजी व तसेच आज हा व्यासपीठावर उपस्थित राठोड साहेबजी.
श्री महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज रोजी या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या समारंभासाठी अ, श्री जगद्गुरू महास्वामीजी या ठिकाणी उपस्थित होते. श्रीशैल मामा हत्तुरे यांच्या प्रा प्रावीण्यानं या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या भागातील नागरिकांना याची सुविधा त्यांनी उपलब्ध करून देऊन या भागातील विद्यार्थ्यांना उत्तेजना, प्रेरणा मिळावी आणि त्यांनी भावी आयुष्यामध्ये एक चांगलं काम करावं आणि या पुढं त्यांचं शैक्षणिक आयुष्य अतिशय सुंदर जावं अशी शुभेच्छा या ठिकाणी या जगद्गुरू महास्वामींनी या सर्व विद्यार्थ्यांना आशीर्वाद रूपी दिलेले आहेत. या ठिकाणी या भागातील सर्व मान्यवर देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी देखील या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. याच्यावरून श्रीशैल मामा हत्तुरे यांचं जे सामाजिक काम आहे, राष्ट्राच्या प्रती आणि प्रे समाजाच्या प्रती त्यांची असलेली भावना या ठिकाणी सर्वांना दिसून आली. सर्व व्यासपीठावरील मान्यवरांनी श्रीशैल मामा यांचं कौतुक करून त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नमस्कार, अ, माझं नाव सानिका धीरेंद्र कारंडे. या कार्यक्रमात मला बोलवून अ, सत्कार करण्यात आला महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानतर्फे, म्हणून मला खूप आन अन- अभिमान आहे आणि आनंदही आहे. न नव्याण्णव पॉईंट वीस टक्के पडणं हे माझ्यासाठी पण खूप शॉकिंग होतं. यामध्ये माझ्या पालकांचीही खूप मेहनत होती. एस आर चंडक इंग्लिश हायस्कूलची मी विद्यार्थिनी आहे. त्या स्कूलने देखील मला खूप सपोर्ट केलं. अर्थातच स्कूलशिवाय काय झालंच नसतं. टीचर्स खूप सपोर्टिव्ह आहेत तिथले. मग माझ्या पॅरेंट्सनी मला लहानपणापासून खूप सपोर्ट केलं. स्पोर्ट्समध्ये देखील हे ना नाईंटी नाईन पॉईंट वीस टक्केमधले दोन मार्क्स, I mean sorry, दोन टक्के टेन मार्क्स माझे स्पोर्ट्समुळे ॲड झाले आणि लिटरली माझ्या बोर्ड्सच्या टायमाला तेव्हा माझ्या आईवडिलांनी माझ्यावर विश्वास ठेवून देखील मला स्पोर्ट्सचा परवानगी दिली प्रॅक्टिससाठी बोर्ड्सच्या टायमाला.